चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने घरगुती मिठाई कशी बनवायची ते आपण बघूया. घरात फक्त पेढे, खवा आणि खोबरं होतं. त्यापासून काय करायचं हा मोठा प्रश्न होता आणि अचानक पाहुणे येणार होते आणि बाहेर पण मुसळधार पाऊस होता. मग काय केलं, तिन्ही पदार्थ एकत्र केले, पेढे, खवा आणि खोबरं व्यवस्थित कालवून घेतलं. त्यात थोडा खायचा रंग टाकला. अर्ध्या खवा आणि पेढे कालवले होते, त्यात रंग टाकला आणि अर्धं तसंच ठेवलं. नंतर असे एकमेकांवर दोन थर देऊन घेतले आणि बर्फीसारख्या आकारात वड्या पाडून घेतल्या. इतकी सुंदर लागली ही मिठाई. घरच्यांना जेव्हा सांगितले की पेढे आणि खव्यापासून केली ही, तेव्हा त्यांनासुद्धा खोटे वाटले. नंतर अशी बर्फी पूर्ण झाल्यानंतर त्यावर थोडं खोबरं घातलं. पाहुण्यांना तर इतकी आवडली. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान लागते ही मिठाई आणि खूप सोप्या पद्धतीने, अगदी पूर्ण पाच मिनटंसुद्धा लागत नाही या मिठाईला. तर नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी मला लाईक, शेअर, फॉलो नक्की करायला विसरू नका. लवकर भेटू आपण एक अशी छान नवी रेसिपी घेऊन. बाय.